Hello, my lovely ladies. Welcome. I am so happy to have you. Thank you so much for joining. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्याकडे कोचिंगसाठी ज्या स्त्रिया येतात प्रामुख्याने त्यांचा एक इश्यू असतो, तो म्हणजे त्यांचा पार्टनर, नवरा किंवा बॉयफ्रेंड त्यांच्याकडे पुरेसं लक्ष देत नाही. त्यामुळे त्यांना त्या रिलेशनशिपमध्ये ना लव्हिंग फिलिंग येत नसते. त्यांच्यावर तो प्रेम करतोय असं त्यांना ते जाणवतच नसतं आणि त्यामुळे त्या स्वतः खूप अँक्शियस होत असतात, खूप जास्त डिप्रेस्ड होत असतात. अशा वेळेला काय करायचं असा त्यांचा नेहमीच प्रश्न असतो आणि मला असं वाटलं की हा आजच्या व्हिडिओचा टॉपिक आपला असायला हवा आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवते आहे. सो आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे, तो तुमच्याकडे जर दुर्लक्ष करतो आहे तर काय करायचं, आणि याकरता मी तुम्हाला पाच स्टेपची स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे. ओके, चला तर मग सुरुवात करूया. सो नंबर वन, तुमचा बॉयफ्रेंड, नवरा समजा तुमच्याकडे लक्ष देत नाही, ओके, त्यावेळेला एक नॅचरल टेंडन्सी होते स्त्रियांची की त्या खूप त्यांच्याकडे मागे लागतात वेळेसाठी त्यांच्या, किंवा त्यांचं अटेन्शन मिळवण्यासाठी खूप जास्त त्यांना चेस करतात, right? So number one strategy हीच आहे की do not beg or chase. Okay, त्यांचा वेळ मिळवण्यासाठी त्यांच्या मागे तुम्हाला अजिबात लागायचं नाहीये, त्यांना ती वेळ मिळवण्यासाठी त्यांच्याकडे अशी याचना करायची नाहीये. ओके, कसं आहे, एखाद्या जंगलामध्ये ना समजा एक वाघ आहे आणि तो सावजाच्या मागे जेव्हा पडतो ना तेव्हा सावज पळायला लागतं, ते हरिण पळायला लागतं. सो तेच डायनामिक्स तुमच्या रिलेशनशिपमध्ये व्हायला लागतं. तुम्ही इथे वाघ बनता आणि त्या व्यक्तीला चेस करायला लागता, त्यांना एक्सप्लेनेशन मागायला लागता की तू वेळ का देत नाहीयेस, माझ्याकडे दुर्लक्ष का करत आहेस वगैरे वगैरे, आणि वेळ दे ना, प्लीज दे ना, माझ्याकडे लक्ष दे ना, मला फोन कर ना, मला मेसेज कर ना, राईट? सो ती एक चेसिंग एनर्जी आहे आणि त्यामुळे होतं काय, त्यांना असं वाटतं की हा ही माझ्या पाठी पडली आहे, नेहमी पाठीच राहणार आहे, ते पळायला लागतात. ओके, हे एक नॅचरल ह्युमन डायनामिक्स आहे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये. सो आपल्याला पहिल्यांदा ते डायनामिक ब्रेक करायचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला do not beg or chase, that is first point. Okay, so हा जेव्हा तुम्ही करता आणि you are just तुम्ही ती ती एनर्जी सोडून देता ना मागे लागण्याची, पाठी लागण्याची त्या व्यक्तीच्या, when you drop into your own energy, तुम्हाला स्वतःवरती काम करायचंय त्यावेळेला. कारण तुम्ही विचार करा, ती जी व्यक्ती वागते आहे, तुम्हाला समजा वेळ देत नाहीये, फोन करत नाहीये, कॉल करत नाहीये, मेसेज करत नाहीये, तर त्यांच्याकडे त्यांची काहीतरी कारणं आहेत. मे बी त्यांचे काही बिझनेस इश्यूज असतील किंवा मे बी त्यांच्यासाठी कधी कधी लग्न झाल्यावर त्यांना असं वाटतं की हा बायको घरातच आहे ना, हिला कशाला वेळ द्यायचा आहे, मला इतरांना वेळ द्यायचा आहे. सो त्यांची प्रायोरिटी शिफ्ट असू शकते. सो त्याच्यामुळे ते कधी तुम्हाला लक्ष देत नसतील तुमच्याकडे. सो त्यांची कारणं त्यांच्याकडे आहेत, त्यांना माहिती आहेत कारणं आणि ते त्यांच्या सोयीनुसार वागत आहेत.
आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे चॉईस आहे ना. सो पहिल्यांदा आपल्याला हे करायचं आहे की ते डायनामिक्स ब्रेक करण्यासाठी ना आपल्याला त्यांच्या मागे लागणं सोडून द्यायचं आहे. त्यांना मदतीची, त्यांना you know वेळ देण्याची याचना करणं हे सोडून द्यायचं आहे, चेस करणं सोडून द्यायचं आहे. जर तुम्ही मॅरिड स्त्री असाल आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याला सतत असा फोन करत असाल की जेवलास का, खाल्लंस का, हे केलंस का, अमकं केलंस का, तमकं केलंस का, करणं बंद करा. अजिबात तसलं करणं सोडून द्या. Okay, so that is number one strategy. त्याच्यानंतर नंबर टू म्हणजे अनेकदा मग अशा स्त्रियांना आपल्या या व्यथेबद्दल इतर लोकांना सांगायला लागतात. म्हणजे ऑफिसमध्ये जे लोक आहेत त्यांना किंवा मैत्रिणींना, मित्रांना जवळच्या, किंवा सोशल मीडियावरती असं काही काही गोष्टी पोस्ट करायला सुरुवात करतात की जेणेकरून हा मेसेज इनडायरेक्टली त्या व्यक्तीकडे पोहोचेल, असं ही त्यांची धारणा असते की हे केल्याने फायदा होईल. पण ऍक्च्युली त्याचा रिव्हर्स इफेक्ट होऊ शकतो. आपण जेव्हा ही अशी निगेटिव्हिटी लोकांना सांगतो किंवा सोशल मीडियावर टाकतो, लोकांना बरोबर कळतं की ही व्यक्ती कुठल्या तरी प्रॉब्लेम थ्रू जाते जाते आहे आणि लोकांकडे निगेटिव्हिटीला निगेटिव्हिटी घ्यायला वेळ नाहीये. त्यामुळे थोडे दिवस लोक आपलं ऐकतात आणि नंतर ते आपल्याला अवॉइड मारायला लागतात. ओके, सो आपण लोकांना नावडते व्हायला लागतो. तो एक गोष्ट त्याची, तो त्याचा एक you know back side आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या व्यथा जर इतर पुरुषांना सांगायला लागलात तर ते तुमचा तुमच्या विकनेसचा गैरफायदा घेऊ शकतात आणि तुम्हाला कंधा देतो आहे असं दाखवून तुमच्या इमोशनल नीड्सचा वापर करून ते तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू शकतात. सो आपल्याला कुठल्याही पुरुषाला तर मुळीच अशा गोष्टी सांगायच्या नाहीयेत. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद्या त्रयस्थ व्यक्तीची मदत घ्या, काउन्सिलरची मदत घ्या, म्हणजे ते तुम्हाला इफेक्टिव्हली याच्यातनं मदत करू शकतील. पण कुठल्याही व्यक्तीवरती निगेटिव्हिटी डंप करू नका किंवा सोशल मीडियावर तर डेफिनेटली अशा काही पोस्ट टाकणं हे अजिबातच नो नो आहे. That is not classy behaviour. Do not do that. Okay, that is number two strategy, very important. पण त्याच्यामुळे आपण आपली इमेज असते ना, त्या इमेजवरतीच लांछन लावून घेतो आणि आपल्यासाठी स्वतःसाठी आपण सेल्फ सबोटॅजिंग बिहेवियर करायला लागतो की लोकांसाठी आपण वल्नरेबल दिसतो, आपला विकनेस लोकांना कळलं तर लोक आपल्याला मॅन्युप्युलेट करू शकतात. So do not share that with any Tom Dick Harry. Okay, that is number two. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला फोकस स्वतःवरती करायचा आहे. त्या व्यक्तीवरनं फोकस काढून स्वतःवरती करायचं आहे की मला या सिच्युएशनमध्ये काय फील होत आहे. स्वतःला आपल्याला रिअलाईन करायचंय, कारण आपण एकदम अँक्शियस फील करायला लागतो ना, याचं माझ्यावर प्रेम आहे का, आता पुढे काय होणार, हा असं तर नाही ना करणार, तसं तर नाही ना करणार, मला सोडून तर नाही ना जाणार, असे टोकाचे विचार यायला लागतात आणि त्याच्यामुळे आपण आपली मनशांती हरवून बसतो. ते व्हायला नको आहे. त्यामुळे आपल्याला तिसरी स्टेप म्हणजे स्वतःची मदत करायची आणि स्वतःला रिअलाईन करायचं आहे. ठीक, त्याकरिता काय करायचं आहे, तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय माझ्यासोबत तुम्ही ही गोष्ट करू शकता. तुम्हाला हृदयावरती हात ठेवायचा आहे आणि स्वतःला सांगायचं आहे, माझ्या या रिलेशनशिपमध्ये आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टींची मी जबाबदारी घेते. या रिलेशनशिपमध्ये ज्या डायनामिक्स घडत आहेत त्या डायनामिक्सची पण मी जबाबदारी घेते. इथून पुढे माझ्या रिलेशनशिपमध्ये ज्या गोष्टी घडतील त्याचीही मी जबाबदारी घेते. या सर्व गोष्टी मी माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्समधनं घडवून आणलेल्या आहेत, माझ्या फ्रिक्वेन्सीमधनं घडवून आणलेल्या आहेत आणि त्यामुळे मी माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्सची जबाबदारी घेते. आत्ता मला डॅश ही फिलिंग वाटते आहे, त्या फिलिंगचं नाव टाकायचं आहे. Let's say तुम्हाला अँशियस वाटतं आहे, आत्ता मला अँझायटी वाटते आहे, अँशियस वाटतं आहे, तरीही माझं माझ्यावर प्रेम आहे आणि मी माझा बिनशर्त स्वीकार करते. I love myself and I choose to accept myself. हे तुम्ही बोलायचं आहे. ओके, आणि ही गोष्ट तुम्हाला परत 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 करायची आहे. ठीक आहे. सो जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले तसंच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला स्वतः स्वतःचं पालकत्व घ्यायचं आहे आणि स्वतःची मदत करायची आहे. स्वतःलाच सांगायचं आहे की मला आता ही फिलिंग वाटते, ठीक आहे, पण तरीही माझं माझ्यावर प्रेम आहे आणि मी माझा बिनशर्त स्वीकार करत आहे. ठीक, that is number three step. स्वतःची मदत करायची आहे, स्वतःला रिअलाईन करायचं आहे. दुसऱ्याच्या ऍक्शन्सवरनं आपण अँशियस होत असू तर पहिल्यांदा आपल्याला आपली एनर्जी सेटल डाऊन करायची आहे. त्यामुळे स्वतःची मदत करणं ही थर्ड स्टेप आहे. ठीक? त्याच्यानंतर फोर्थ स्टेप आहे, व्हेरी इम्पॉर्टंट, ती म्हणजे तुमच्या रिलेशनशिपमध्ये ते जसं तुमच्याशी वागता आहेत ना, जस्ट मिरर there behaviour. त्यांच्यासारखंच तुम्ही त्यांच्याशी वागायला लागायचं. ते जेवढा तुम्हाला वेळ देतात तेवढाच वेळ इन्व्हेस्ट करा, जास्त त्यांच्या मागे लागायचं नाही. ठीक? कुठलीही रिलेशनशिप असू देत, अगदी कुठलीही, जेव्हा आपण त्या रिलेशनशिपमध्ये ना खूप जास्त समोरच्या व्यक्तीला किंमत देतो ना, स्वतःही पेक्षा जास्त किंमत द्यायला लागतो, तेव्हा आपलीच किंमत व्हायला लागते. हे लक्षात ठेवा नक्की. त्यामुळे आपली किंमत व्हायला नको पाहिजे, आपली आपण एक्सक्लुझिव्ह असायला पाहिजे आहे ना त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे आपल्याला खूप जास्त त्या व्यक्तीला महत्त्व देणं, त्यांच्याबरोबर खूप जास्त टाइम आणि आपली एनर्जी you know invest करणं कमी करायचं आहे. ती व्यक्ती जेवढा इन्व्हेस्ट करते ना, invest the same thing. Give and take रिलेशनशिपमध्ये खूप जास्त महत्वाचं आहे. तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला पूर्ण स्वतः आटून जाऊन प्रेम नाही देऊ शकत. That is rule, right? तुम्ही आटलात तर काय देणार प्रेम दुसऱ्या व्यक्तीला? त्याच्यामुळे तुम्हाला एक मोजून मापून प्रेम द्यायचं. त्या व्यक्तीने एक पाऊल पुढे आलं, तुम्ही एक पाऊल पुढे आलात, तुम्ही दोन पावलं पुढे आलात, ती त्या व्यक्तीने दोन पावलं पुढे यावं यासाठी थांबा, त्या व्यक्तीला स्पेस द्या. ओके, ती स्पेस नात्यामध्ये असणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला त्या व्यक्तीचंच बिहेवियर आपल्याला मिरर बॅक करायचं आहे त्यांना. Okay, that is very very powerful step. ठीक आहे, so that's fourth number strategy. Okay, त्याच्यानंतर फिफ्थ स्ट्रॅटेजी.
Very important. Fifth strategy खूप जास्त महत्वाची आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतःवरती आता फोकस करायचा आहे आणि स्वतःचं आयुष्य घडवायला सुरुवात करायची आहे. म्हणजे काय करायचंय, तर तुमच्या शरीरापासून तुम्ही सुरुवात करू शकता. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचं शरीर खूप ओव्हरवेट होता, तुम्ही बेढब होतात, लेथार्जिक होतात, शरीरावर काम करायला सुरुवात करा. कारण शरीराचा आणि मनाचा खूप जवळचा संबंध आहे. ज्यावेळेला तुम्ही शरीरावर काम करायला लागता, ऑटोमॅटिकली तुम्हाला मनाला छान वाटायलाच लागतं. So start exercising. तुम्ही स्वतःसाठी एक रुटीन सेट करा, डिसिप्लिन रुटीन सेट करा, स्टार्ट एक्सरसाइजिंग. किंवा तुम्ही तुमच्या हेअर केअरसाठी वेगळा वेळ काढायला सुरुवात करू शकता, स्किन केअरसाठी वेगळा वेगळा वेळ काढायला सुरुवात करू शकता. आणि मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगते, ज्या वेळेला आपण स्वतःवरती काम करायला लागतो ना, स्वतःच्या बॉडीसाठी टाइम इन्व्हेस्ट करायला लागतो, त्यावेळेला आपल्याला स्वतःबद्दल खूप छान फील व्हायला लागतं, कॉन्फिडंट फील व्हायला लागतं आणि we start attracting great opportunities. I am sure तुम्ही जेव्हा हे करायला सुरुवात कराल ना, त्या व्यक्तीचं तुमच्याकडे लक्ष वळणारच आहे. ओके, सो हे झालं बॉडीचं. तुम्ही तुमच्या माइंडवरती पण काम करायला सुरुवात करा. जर तुम्हाला सेल्फ डेव्हलपमेंटचा एखादा कोर्स असेल तर तो कोर्स करा, स्वतःला अपग्रेड करा, विचारांवर काम करा, तुमच्या इमोशनल इंटेलिजन्सवर काम करा. या सगळ्या गोष्टी कुठल्याही पद्धतीने स्वतःला नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्यासाठी तुम्हाला जे जे करता येईल ना ते ते करा. त्याच्यामध्ये पैसा, वेळ इन्व्हेस्ट करा. Very important. कारण you are worth it and you are exclusive. You deserve that, my girl. So please do that. Okay. स्वतःमध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्या इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स नेहमीच चांगले असतात, ह्यूज असतात. Okay, so it's a better deal always. तर त्यामुळे स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा. तुमच्या अचिव्हमेंट्स तुम्ही लोकांबरोबर शेअर करू शकता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इन जनरल तुम्ही व्हॉट्सॲपमधनं इतर लोकांना तुमच्या अचिव्हमेंट्स शेअर करू शकता, सो that तुमचा जो सक्सेस आहे तो त्या व्यक्तीपर्यंत येणं येणं प्रकारेनं पोहोचणारच आहे आणि त्या व्यक्तीला वाटणार आहे की अरे मी हिच्याकडे लक्ष देणं बंद केलं आणि she is getting better and better day by day. So त्यांना सेल्फ डाऊट यायला लागेल की मी हिच्या बरोबर होतो त्यावेळेला हिची प्रगती होत नव्हती की काय, असं त्यांना वाटायला लागेल, राईट? सो तुम्ही स्वतःवरती फोकस करायचा आणि स्वतःच्या अपग्रेडेशनसाठी काम करायला सुरुवात करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी मॅरिड आहात तर पार्क your husband aside. त्या हजबंड शिवायही तुमचं वेगळं लाईफ आहे, तुमच्या इतर रिलेशनशिप आहे, तुमचा जॉब आहे, तुमची मुलं आहेत, तुम्हाला इतर असलेले छंद आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला टाइम इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तुमची एनर्जी इन्व्हेस्ट करायची आहे आणि स्वतःला अपग्रेड करायचं आहे, स्वतःला छान फील करायचं करवायचं आहे. कारण you deserve love, you deserve happiness. तो तुम्हाला स्वतः क्रिएट करायचा आहे, ते दुसरे कोणी करू शकत नाही. सो ही गोष्ट आपल्याला करायची आहे. That is number five strategy.
त्याच्या नंबर फाईव्ह स्ट्रॅटेजी आणि सिक्स स्ट्रॅटेजी मी अजून एक ॲडिशनल तुम्हाला देते, ती म्हणजे हे सगळं तुम्ही करता ते तुम्ही स्वतःसाठी करता, त्या व्यक्तीला you know दाखवण्यासाठी वगैरे असं काही करत नाही, तुम्ही स्वतःसाठी करता आहात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि त्या व्यक्तीला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आपल्याला द्यायचं आहे. त्या व्यक्तीला वाटलं की त्याला तुमच्याकडे यायचं आहे, तुमच्याबरोबर टाइम स्पेंड करायचा आहे, तर ते ठीक आहे. पण त्या व्यक्तीला वाटलं की नाही, मला या व्यक्तीबरोबर टाइम स्पेंड करायचा नाही, मला आता नाही सोडून द्यायचं ही रिलेशनशिप, असं पण वाटलं त्या व्यक्तीला, तरीही it is okay. Letting go is very important. ज्यावेळेला if you really love somebody, allow that person to be. त्या व्यक्तीला जसं आहे, जसं सोयीचं वाटतं तसं वागू द्या. त्या व्यक्तीला कंट्रोल करण्याचा आपल्याला प्रयत्न अजिबातच करायचा नाहीये. That is not a feminine energy. Okay, so आपल्याला कुणालाही कंट्रोल करायचा नाहीये. That is not even love. Okay, so त्याच्यामुळे रिलीज करा त्या व्यक्तीला आणि तुम्ही ती व्यक्ती परत आली तर ठीक आहे, नाही येत असेल तरी ठीक आहे, कारण तुम्ही तुमच्या सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये इतके पुढे गेलेले असाल की तुम्हाला असं वाटेल की that's okay. आणि तुम्हाला तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे की लोक आपल्या आयुष्यात येतात आणि जातात, ते ते म्हणजे ना एखाद्या बुकमधलं चॅप्टर सारखे आहेत, येतात आणि जातात, ठीक आहे. You are alive, your life is still going on, so everything is perfect. You are heroine of your life movie. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चित्रपटाची नायिका आहात, मेन कॅरेक्टर आहात. त्यामुळे तुमचा फोकस तुमच्या स्वतःवरतीच असला पाहिजे. ज्यांना तुमच्या बरोबर यायचं आहे, वेळ घालवायचा आहे, त्यांना welcome करा, त्यांच्याबरोबर तुमची एनर्जी, वेळ तुम्ही इन्व्हेस्ट करा. ज्यांना यायचं नाहीये त्यांना सुद्धा तुम्ही ब्लेसिंग देऊन त्यांच्या मार्गाने जाण्यासाठी रिलीज करा. ओके, सो ही गोष्ट आपल्याला महत्वाची करायची आहे. ज्या व्यक्तीला आपण दूर करतो आहे आपल्या आयुष्यातनं किंवा ती जाण्याचा निर्णय घेते आहे, त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही ब्लेसिंग देऊन दूर करता आहात, म्हणजे त्याचे बिगेस्ट बेनिफिशरी तुम्ही ठरता. कारण तुमच्या आयुष्यात तुम्ही तुमच्या मनामध्ये अशी फिलिंग क्रिएट करताना it's okay, त्या व्यक्तीला नाही करायचं आहे, that's okay, I मी त्याचा स्वीकार करते, अशी फिलिंग तुम्ही स्वीकाराची फिलिंग तुमच्या मनामध्ये निर्माण करता आणि त्याच्यामुळे तुमचं तुमच्याशी असलेलं नातं खूप छान व्हायला लागतं, राईट? सो या पाच स्ट्रॅटेजी तुमच्या आयुष्यात नक्की तुम्ही इम्प्लिमेंट करा. मी तुम्हाला खात्रीने सांगते त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. स्वतःच्या आयुष्याला आनंदी करण्यासाठी, प्रेममयी करण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक, सो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक बरोबर भेटूया. तोपर्यंत take care, God bless you, lots of love to you, bye.